दरवर्षीप्रमाणे यंदाही पावसाळ्यात मुंबई सेंट्रल एसटी आगारातील संपूर्ण परिसरात खड्डे, चिखल आणि सांडपाण्याचं तळं साचलंय. त्यामुळे बसमध्ये चढताना तसंच उतरताना प्रवाशांना अडचणींचा सामना करावा लागतोय. लाखो प्रवासी रोजच या बसमधून प्रवास करतात, परंतु बसमध्ये चढण्यासाठी प्रवाशांना चिखल आणि घाण पाण्याचा सामना करावा लागतोय. तर एसटीला खड्ड्यातून वाट काढावी लागतेय आणि याचाच आढावा घेतला आमचे प्रतिनिधी धनंजय दळवी यांनी.
पावसाळ्याला सुरुवात झालेली आहे आणि येत्या काही दिवसांमध्ये गणेशोत्सव देखील आहे. उत्सवाला सुरुवात होते, मात्र या उत्सवात कुठेतरी चाकरमान्यांना त्याचा फटका पाहायला मिळणार आहे, कारण की रस्ते रस्त्यावर खड्डे पडलेलेच आहेत, मात्र एस टी आगारात सुद्धा खड्डे पडलेले आपल्याला पाहायला मिळतात. मी सध्या मुंबई सेंट्रलच्या आगारामध्ये आहे आणि या ठिकाणी देखील खड्ड्यांचं प्रमाण जे आहे ते आपल्याला डोळ्यासमोर पाहायला मिळतं आणि याच खड्ड्यातून जे आहे ते एस टी चे प्रवासी जे आहेत ते प्रवासी प्रवास करतायत. याच खड्ड्यातून त्यांना आपला मार्ग जो आहे तो देखील काढावा लागतोय. दणके जे आहेत ते बसतायत. आपण जर पाहिलं तर याच आगारातून विविध ठिकाणी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात एस टी जाते आणि याच एस टीतून प्रवास करणाऱ्या या चाकरमान्यांना जे आहे त्याचा फटका कुठेतरी पा पडताना पाहायला मिळतो. आपण जर पाहिलं तर संपूर्ण एस टी आगारात जे आहे ते असे खड्डे जे आहेत ते पडलेले पाहायला मिळतात. पावसाळ्याआधी हे सगळं जे आहे ते दुरुस्त करण्यात आलं होतं, मात्र जो मुसळधार पाऊस झाला त्यानंतर पुन्हा या संपूर्ण आगाराच्या परिसरामध्ये खड्डे पडलेले पाहायला मिळतात. त्यामुळे नागरिकांकडून आणि प्रवाशांकडून वारंवार मागणी करण्यात येते की खड्डे लवकरात लवकर भरण्यात यावे, जेणेकरून आम्हाला त्रास होणार नाही. त्यामुळे आता एस टी प्रशासन कधी हे खड्डे भरते आणि प्रवाशांचा त्रास या उत्सवाआधी तरी कमी होणार का हे पाहणं आता महत्त्वाचं असणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट सतीश कदमसह धनंजय दळवी, pudhari news, Mumbai.